लिंबोणीसोबत आंतरपीक तुमचं चालू आहे आता, बीट तुम्ही घेतलेले आहे, बरोबर.
आंतरपीक चालूच आहे, आम्ही प्रत्येक पीक आंतरपीक चालूच आहे.
याच्या आधी कांदे, त्यानंतर आता बीट घेतले तुम्ही, म्हणजे एक पीक निघालं की तुम्ही दुसरं घेता जोपर्यंत झाड मोठे होत नाही तोपर्यंत, बरोबर.
बीटाचं आहे. हो, बीट आहे. झाडं मोठं होत तोपर्यंत.
म्हणजे त्यासोबत तुम्ही याला पण एन पी के जे लिक्विड आहे ते तुम्ही बोलत होते.
नाही, आता आम्ही ना सरासरी सर बारा एकसष्ट आणि चोवीस चोवीस आणि एकोणीस एकोणीस या तीन ग्रेडचा आम्ही याला वापर केलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
अं, ज्यावेळेस आपलं एन पी के लॉन्च झालं, मग आता आम्ही चालू होतं आमचं, बाबा आम्हाला निवडं आणून बाहेर सोडायचं चालू होतं आमचं, कारण की वाढीसाठी पाहिजे काय दिलं पाहिजे ना टॉनिक बेसमध्ये.
हम्म, हम्म,
तर ते चाललं होतं, पण सर बोलले आपलं एन पी के लॉन्च झालं, मग कशाला दुसरं बाहेरचं घ्यायचं ना.
हम्म, हम्म.
मग ते आम्ही पहिले मी एकोणीस एकोणीस दिलं याला, मला त्याला थोडंसं रिपोर्ट वाटल्यानंतर मी बारा एकसष्ट पण दिलं आणलं आणि चोवीस चोवीस पण दिलं.
हम्म, हम्म.
आलतू पाटून ग्रेड चालू आहे त्याला सोडायचं खालून काम असं.
अच्छा.
तर याला अजून बारा बत्तीस सोळा आणि जर कॅलबोर दिलं तर अजून फरक पडेल त्याच्यामध्ये चांगला अजून ग्रोथमध्ये.
आणि हम्म, हम्म, हम्म. आणि बेसल डोस परत रिपीट म्हणजे झालाय का याला? नाही अजून.
नाही, अजून एकदा झालं रिपीट फक्त कांदे निघाल्यावरती.
हां हां.
आता काय करणार आहे, एवढं बीट वगैरे गेलं तिकडून भुईमुग केलेला आहे, तो निघाल्यावरती व्यवस्थित मे मध्ये सगळं वावर रिकाम होईल.
आपण सांगतो की कमीत कमी दोन महिने आणि जास्तीत जास्त तीन महिने या कालावधीमध्ये तुमचा रिपीट झालाच पाहिजे, भले तो अर्धा किलोचा असो, एक किलोचा असो.
तीन महिने. बरोबर आहे. नाही आता अं, काय होतं, आंतरपीक केल्यामुळं काय हालचाल नाही करता आली ना, माझं बेडरूम व्हायचे याचे.
हम्म, हम्म, हम्म.
बेडरूम वरती काय होतं, एकदम मुळी सेट झाली ना मग डोक्याला आपलं म्हणजे टेन्शन राहत झालं सुद्धा.
बरोबर.
एकदा आता बेडरूम धुवून घेतले का बेसोल भरून द्यायचा सगळा, म्हणजे प्रॉपर शेणखत, तुमचं आता शेणखत घरचं आपण कुजवा टाकलंय ते आता प्रॉपर शेणखत, अं, कृषीधन, ग्रीन भूमी, अं, थोडंसं रासायनिक दहा वीस टक्के ते का का तर आपली ही जी व्हरायटी सर ते आपल्याला माहीत नाही तिला काय लागतं ते.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि काय होतं आजकाल आपल्या जमिनीला पण सवय लागली दहा वीस टक्के रासायनिकची, ती जर आपण दिली नाही तर त्या पट्टी झाड ग्रोथ पण घेत नाही, ती आपण त्याची भूक भागून घेणार आहे असं.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, आपण त्या पद्धतीनं सांगतोच की तुम्ही असं मिक्स करून तो डोस दिलाच पाहिजे आणि आपल्या जमिनीच्या पोतनुसार किंवा तुम्ही किती वर्षापासून सेंद्रिय शेती करताय त्यानुसार ते प्रमाण तुम्ही रेशो ठरवला पाहिजे.
बरोबर बरोबर आहे.
मग दहा पन्नास पन्नास करा, सत्तर तीस करा.
नाही आता सर आपण इथपर्यंत आलोय का ऐंशी वीस किंवा नव्वद दहा या हिशोबात आपण आता आलेलो आहे.
हां, म्हणजे तुम्ही ह्या वर्षी आलेले, पण याच्या पाठीमागचं किती वर्षापासून वापरताय तेव्हा तुम्ही या वर्षी आले?
हो. नाही, सरासरी मी एक आठ वर्ष झाले सर ऑर्गॅनिक स्वरूपात काम करतो जमिनीमध्ये.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही सेंद्रिय शेती गेली आठ वर्षापासून करताय, बरोबर.
आठ वर्ष आम्ही आलेलो आहे.
तेव्हा तुम्ही आज या वर्षी नव्वद तीस नव्वद दहा टक्के प्रमाणे यूज केलंय.
<coughs> ह्या बागेत सर आमचे पहिले ना डाळिंब बाग होती.
हम्म.
अं, ज्यावेळेस आम्ही डाळिंब बाग लावले खूप चांगले ग्रोथ होती डाळिंबाची, म्हणजे पैसे पण झाले, झाडं पण त्यापुढे स्ट्रॉंग बनले होते. पण काय होतं आपण तो ना एक अति रासायनिकचा वापर, त्यामुळे झाडं सगळे तेलाने गेले.
हम्म. सुरुवातीचं सांगताय तुम्ही.
हो, सुरुवातीच्या काळामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर मग आम्ही त्या गोष्टी सुधारून आता आज रासायनिकचा वापर एकदम म्हणजे तेवढा पुरता तेवढा ठेवलेला आहे, जास्त नाही.
हम्म, हम्म, हम्म.